खेड तालुक्यातील मांजरेवाडी येथे एका नराधमाने अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून खून केल्याची घटना घडली. या घटनेच्या निषेधार्थ शनिवारी दिनांक 19 मार्च रोजी मोई तालुका खेड येथील ग्रामस्थ, विद्यार्थी आणि महिलांनी मूक मोर्चा काढत तीव्र संताप व्यक्त केला. नराधमास त्वरित कठोर शिक्षा करण्यासाठी मूक मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. मांजरेवाडी येथील अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचाराबाबत तिच्या मामाच्या गावी मोई येथे मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ आणि महिलांनी एकत्र येऊन तिच्या दशक्रियाच्या आदल्या दिवशी मोठा मूकमोर्चा काढून संतापाला वाट मोकळी करून देण्यात आली. यावेळी गावातील नातेवाईकांसह सर्वपक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पक्षाला जो न्याय मिळावा यासाठी उपस्थित आहे. न्याय म्हणजे नेमकं काय हो? तुम्ही आम्ही मोर्चा काढायचे 4 दिवस 8 दिवस ते पाहायचं म्हणजे तिला न्याय मिळाला असं नाही. न्याय मिळवायचाच असेल तर माझी सरकारला विनंती आहे, तुम्ही आम्हाला विनंती करून नाही जमणार. जर तुम्ही म्हणता की एका आईच्या पोटी चांगला शिवबा तयार झाला पाहिजे, तर तो शिवबा तयार होण्यासाठी आज तुमच्या हातात ती ताकद आहे की शिवबासारखं शिवबा जसे करत होते की हा एखाद्या स्त्रीवर अत्याचार झाला तर ते त्या अत्याचाराला त्या स्त्रीच्या विरोधात, त्या स्त्रीच्या त्या लोकांच्या विरोधात जाऊन त्यांना डायरेक्ट फाशीची शिक्षा किंवा कडेलोट करत होते. आज आमची सरकारकडून एकच विनंती आहे, अपेक्षा आहे की ह्या अपेक्षाला न्याय द्या. आणि हे आमच्या पुरतं नसून हे पूर्ण MAHARASHTRA करता, MAHARASHTRA नव्हे तर पूर्ण आपल्या देशाकरता हा न्याय झाला पाहिजे की जिथं हा प्रकार घडेल तिथं आरोपीला फाशी न देता त्यांनी जसं छळछळ करून तिचा जीव घालवला ना तसं तिथं त्याचे हातपाय तोडून त्याचे हाल हाल झाले पाहिजे. फाशी देऊन तुम्ही तात्पुरता त्याचा जीव निघून जाईल, पण आम्हाला तसं नको आहे. त्याचे हातपाय तोडून आमच्या समोर त्याला ठेवा, त्याला पण कळलं पाहिजे की आपण जो अत्याचार केलाय तो अत्याचार किती क्रूर आणि किती घाणेरडा प्रकारचा होता. माझी फक्त एकच विनंती, अपेक्षाला न्याय झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, आरोपीला फाशी आरोपीला फाशी माझ्या गवारे पाटील परिवाराच्या वतीने, मोईगाव ग्रामपंचायतच्या वतीने
झालाच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
ही घटना झाली, यापुढे अशी होऊ नये यासाठी आपण गाव पातळीवर स्वसंरक्षणाची
आपण तिला न्याय मिळवून दिलाच पाहिजे आणि त्या नराधमाला फाशी झालीच पाहिजे. तर
मुली जमलेल्या आहोत. तर माझी एकच विनंती आहे कळकळीची, आपल्या गावातून नाही तर पूर्ण इथून मागं पण किती घटना घडून गेलेल्या आहेत, त्यावरती फक्त तात्पुरती तो माणूस जातो, पण अशी शिक्षा द्या.
मोईगावची भाषी म्हणजे गवारे परिवारातील भाषी.
बघितलं ना त्याचा हातपाय तोडून त्यांच्या एका नराधमाने क्रूर हत्या केलेल्या अशा नराधमाला फाशी ही झालीच पाहिजे.
तर मुलींना तुम्ही कपडे देण्यापेक्षा त्यांना इतर संस्कार द्या, त्यांना सक्षम बनवा, हे माझ्या वतीने सगळ्यांना सांगणे.